सर वरतो.
एटीएम सर पाणी.
ऑफिसच्या इकडे जा, पाणी दाखव.
एकोणऐंशी.
हं हं बेरीज काय? तीन अंकी बेरीज. हातच्याची बेरीज येते तुम्हाला? अरे वा वा वा, करा करा, दाखवा. कोणी केलं? दिखाव. वा, खुशीनं केलं, बढिया. हं. इकडे तू रे. हा, ऐकतच नाही. ए वही आण ना मग, द्या रे. हो हो, विशाल वही आण. हा हो काय? वा वा, पा बरं मुली किती हुशार आहे. हा हम्म. चौथा वर्ग का? हम्म. काय शिकवलं रे सरांनी आता? गणित शिकवलं. काय? हातच्याची बेरीज, वजाबाकी. हां, करा करा. कोण केले दाखव. हम्म, छान. तीन अंकी झाले लिहून?
हो, इथे झाले सर.
अरे वा, तुझे झाले का?
विजय वाच नाही झाले.
हा, करा पटापट. तुमचे रे? हा, कर कर. सरांकडून बरोबर तपासून घ्यायचे. हा.
Good morning, sit down. हे काय वर्गात काढलं रे? रांगोळी काढली का? सर कोणता विषय शिकवत आहे आता? गणित का? वा वा. भागाकार, भागाकार येते का तुम्हाला? दाखवा कोण केला तर. अजून तू पण केला का? चुकलं का? चेक चेक करून घे सर कडून. अजून इकडे कोण केला? इकडे भागाकार कोण केला रे? भागाकार केला का सूरज? केला? हा. Good morning, sit down. कोणता विषय शिकवत आहे रे? इंग्लिश. वा, छान, मस्त. हे वाचून दाखवा. हम्म हम्म. हे हेअर, हे स्मोक म्हणजे धूम्रपान करणे. हां. आणि हीट म्हणजे? हीट म्हणजे काय? हीट म्हणजे काय रे? उष्णता. हम्म हम्म ठीक आहे, तपासून घ्या आणि पाठांतर विचारून घ्यायचे, पाठांतर करून घ्यायचे. हा, पाठांतर करा ते शब्द. हा, काय? Good, sit down. काय सुरू आहे? कोणता विषय? वर्ग कोणता? आठवा. कोणता पाठ सुरू आहे? स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा. मग प्रश्न विचारू का? स्वामी विवेकानंदांनी कुठून तर कुठपर्यंत भ्रमण केले?
प्रश्न क्रमांक दोन, स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा या पाठाचे लेखक कोण? सोळकर. ओके. कुठंपर्यंत? मॅडम कोणत्या? सुपारे मॅडम. सुपारे मॅडम हे आमच्या सुपारे मॅडम आणि हे सुपारे मॅडमचे मराठीचे विद्यार्थी. ठीक आहे. वर्ग नववा English. Question tag, Ram is drink tag drink tea T E A. हां, वा, ठीक आहे.
Stand up. Good afternoon, sir. Welcome to you.
Sit down.
Thank you, sir.
आपले दहावीचे विद्यार्थी कुठे गेले? हॉस्टेलवर आहे, अभ्यास करत आहे. थोडी
तर सांगा, भूमिका रचनेमध्ये आपण कोणते कोणते प्रकार पाहिले आहे?
कोणते कोणते लिहिले आहे सांगा.
सांगा लवकर लवकर. दोन चल दोन रेषीय समीकरण. दोन दोन चलाची रेषीय समीकरणे.
हे कशाचं सूत्र आहे? बैजिक राशीचे सूत्र आहे का?
विविध.
हा.
विविध.
हम्म.
चाय पण आला. ज्यूस आहे. हम्म.
दुसरी आहे कार्तिक ये.
कार्तिक.
विवेकाची सूत्र सांग. विवेचकची सूत्र काय का? नाव तर दे तिला. की बोर्डाची परीक्षा समोर येत आहे.
हम्म.
दहावी क्लासमध्ये गेलं काही घर नाही आहे का आपलं? आपण किती पाण्यामध्ये आहे आता समजून येऊन राहिलं. वरचं नाव दे ना.